यो तडतड वाजायला रे बाबा. थोडं आणि तेल टाकू हा आपण. सोड, घेऊन बसा फक्त अल्लादी. अल्लादी घेऊन बसा त्याला नुसतं. वाटण काढून ठेवलंय, आता भाजी करायची, मग माझं बाळ खाणार है ना. मग आरू आरू दाखवते तुम्हाला मी. बघा मी करायची स्वयंपाक आणि तिकडे चालू आहे पबजी. आरुषी आरुषी पण घेत नाही बा कामाच्या राड्यात, आणि माझे मिस्टर पण नाही सांभाळत लेकराला. असं घेऊन करायचं त्याला काम. तेल तापलंय आता, आता सोडू आपण याच्यात भजे. मी करते भज्याची भाजी.
आता अगं बाई, अगं बाई, काय खातीस या?
आता जवळ करू देईन तवर काम करायचं त्याला खेळून खेळून. मग ते रडतंय, मग त्याला डबल सांभाळायचं सांभाळायचं, त्याला खेळवायचं खेळवायचं, काम करायचं आहे ना. मग त्याला खाली खेळायला जमत नाही, त्याला आल्हादच पाहिजे असं. आरुषी पाणी आण मला हात धुवायला.
तुला तिथं मग त्याच्यात पाणीची थोडी नाही पाणी.
तर आता भजी घेऊ तळून, भाजीला भजी तळून घेऊ. झाले आमचे भजे तळून. हात लावशी ना गरम याला. हात लावू नको हा, गरम आहे. हात लावायला बघतो ते गरम याला आहे ना. माय गरम याला हात लावू नाही ना.
अरे अरे, हात लावू नको रे बाबा.
इठल झाला.
तर बघा, आमचा झाला पबजी खेळून. हे माझा नवरा आहे आणि ह्याला एक दुसरी बायको आहे बघा. तर त्याला ती लई प्रिय आहे. ते मला सांगेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये. जास्ती टाइम तिच्या संगच स्पेंड करते. बघा ना, आता तुम्ही समजू शकता तिकडे झोपून व्हिडिओमध्ये घ्यायलेत पोराला, ते घेत नाहीत.
चल.
खरंच घेत नाहीत ते. त्याला वाटतं असं व्हिडिओमध्ये दाखवायली असं तसं म्हणून घेऊन गेलेत पोराला. तर चला, आता मी स्वयंपाक बनवते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सांगा कमेंट करून माझे व्हिडिओ कसे वाटतात.
हा, बोल ना भाऊ. इकडे मांठ्याला आलो भाऊ वापस.
काय जर माझी गलती झाली असेल बोलण्यात तर सांगा कमेंट करून.
मी इकडे आलो, मांठ्याला वापस आलोय.